काय वाटतंय मावशी, चिंचवडमध्ये हवा कोणाची?
नाना काटेंची.
नाना काटेंची.
हो.
अश्विनी जगताप, राहुल कलाटे?
कमी आहे, शक्यतो नाहीच आहे.
नाहीच.
नाना काटे सर्वांची कामं करतात ते ते घरी आले एका फोनवरती नाना काटे हजर असतात ते.
बर, काय वाटतं मावशी?
नाना काटे.
नाना काटे. अश्विनी जगताप, राहुल कलाटे?
आता हे आमच्या गाववाले आहेत.
नाना काटे. काम आहेत नाना काटेंची?
हो.
परिचय आलाय थेट, तुम ठरलंय नाना काटे. काय वाटतं, चिंचवडमध्ये पिंपळे सौदागरमध्ये हवा कोणाची?
नाना काटे.
नाना काटे.
हो.
राहुल कलाटे?
नाही एवढं माहिती, पण नाना काटे.
अश्विनी जगताप?
नाना काटेच.
नाना काटे. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं पोटनिवडणूक लागली, वारं कोणाच्या बाजूने वाहते?
आमचं नाना काटेंच्या बाजूने.
नाना काटेंच्या बाजूने.
हो.
राहुल कलाटे, अश्विनी जगताप?
आता आमच्या गावामध्ये नाना काटे, आम्ही त्यांनाच मत करणार.
अच्छा, माणूस कसं आहे?
हो, माणूस व्यवस्थित आहे, एकदम चांगले आहेत, सर्व व्यवस्थित आहे.
अडी अडचणींना धावून येतात.
अडचणीला धावून येतात.
बरं.
हो.
राहुल कलाटे ही सुशिक्षित चेहरा आहे.
हो, आहे ना. आमच्याकडं नाना काटेंचं कल आहे जास्त.
नाना काटे.
<laughs> हो.
ठीक. इलेक्शन लागलंय माहिती आहे?
लागले हो.
बरं, काय वाटतंय चिंचवडमध्ये हवा कोणाची, तुमच्या पिंपळे सौदागरमध्ये हवा कोणाची?
नाना काटेंची.
नाना काटेंची. का बरं? काम आहे राहुल
नाना माणूस एक चांगला माणूस आहे ना, एक माणूस म्हणून खूप छान, कार्य पण छान आहे त्यांचं.
म्हणून नाना काटे.
हो.
इलेक्शन लागलंय माहिती आहे? बरं, कोणते उमेदवार आहेत?
नाना काटे.
फक्त नाना काटे.
मग आता आमच्या गावातलं सांगितलं मी.
हा हा. चिंचवडमध्ये हवा कोणाची तुमच्या म
हां, आमच्या नाना काट्याचीच हवा आहे.
नाना काटेंचीच हवा आहे.
हा, शंभर टक्के आम्हाला खात्री.
बर. राहुल कलाटे ही रिंगणात आहेत.
नाही नाही, त्यांना त्यांना असलं तर त्यांचं नाही, त्यांना नाही आम्ही देणार नाना काटे.
नाना काटे. काय पिंपळे सौदागरमध्ये हवा कोणाची?
नाना काटे.
नाना काटे. अश्विनी जगतापही आहेत, राहुल कलाटेही आहेत.
ते ते बाहेरचे, आपल्या गावातली म्हणजे गावातली आपल्या, तेच कामाचे येणार आहे.
बर. नाना काटेच.
हां, नाना काटे.
कधी परिचय आलाय त्यांचा आणि तुमचा?
हा, आलेत की.
बर
हा, मग
बर.
धीरच येते.
म्हणून
खूप स्वभाव चांगला आहे, नाहीत म्हणून नाही, कामं भरपूर केले त्यांनी.
नाना काटे.
हा, भरपूर कामं केलेली आहेत.